एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
पत्रकारांच्या लेखणीमुळेच विकासाला बळ, दिनेश गीते. पत्रकार दिनानिमित्त करण्यात आला सत्कार मूर्तींचा गौरव. पत्रकार समाजासाठी झटणारा निस्वार्थी कार्यकर्ता असतो. आजच्या स्वार्थी युगात हा गुण दुर्मिळ झाला असला तरी पत्रकार मात्र निस्वार्थपणे समाजाची सेवा करतात. वंचितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काम करणारे पत्रकार मात्र अनेक सेवा सुविधांपासून वंचित राहतात. पत्रकारांच्या लेखणीमुळेच विकासाला बळ मिळते, असे प्रतिपादन सेवानिवृत्त निवासी उपजिल्हाधिकारी दिनेश गीते यांनी गुरुवारी केले. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकार भवन येथे सेवानिष्ठेचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के हे होते, तर ज्येष्ठ पत्रकार विश्वंभर वाघमारे, निवृत्त उपजिल्हाधिकारी रमेश घेवंदे, ज्येष्ठ पत्रकार चंद्रभूषण मुंगे हे सत्कार मूर्ती म्हणून विचारपीठावर विराजमान होते. त्याचप्रमाणे कोर कमिटी सदस्य अरुण जैन, विदर्भ संघटक सिद्धार्थ आराख, जिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत बगाडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा सरचिटणीस गजानन धांडे, सूत्रसंचालन अभिषेक वरपे यांनी तर आभार प्रदर्शन शहराध्यक्ष गणेश निकम यांनी केले. या कार्यक्रमात प्रशासकीय सेवेत असताना समाजाभिमुख प्रशासन राबविणाऱ्या सेवानिवृत्त निवासी उपजिल्हाधिकारी दिनेश गीते, सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी रमेश घेवंदे यांच्यासह पत्रकारितेतील योगदानासाठी ज्येष्ठ पत्रकार विश्वंभर वाघमारे व चंद्रभूषण मुंगे यांचा यावेळी गौरव करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार राजेश डिडोळकर यांची कन्या सिद्धी डिडोळकर हिचा क्रीडा क्षेत्रातील भरीव कामगिरी केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार प्रेमकुमार राठोड यांचे चिरंजीव वैभव याची भारतीय स्टेट बँकेमध्ये निवड झाल्याबद्दल आणि लक्ष्मीकांत बगाडे यांचा सुपुत्र ऋषिकेशची टी सी एसमध्ये निवड झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला.
ही संघटना देशभरात नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा पोहोचलेली आहे. अशा या महत्त्वपूर्ण संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. पत्रकारांच्या विविध संघटना कार्यरत आहेत, आपल्या देशभर आहेत, महाराष्ट्रातील जिल्ह्यातही.
जबरदस्त संघटना आहे आणि हा पत्रकारितेचा फार मोठा महत्त्वाचा भाग झालेला आहे. आपली अगोदर प्रिंट मीडिया होती. पत्रकारिता म्हणजे काय, जे कोणाचं काही छापू नये ज्याला असं वाटतं ती पत्रकारिता आहे.
म्हणजे ते खरंच असतंय, परंतु प्रत्येकाला वाटते माझी ही बाब कुठे छापल्या गेली नाही पाहिजे, कुठं व्हाईस.
आदरणीय सरांनी, वाघमारे सरांनी एक सूचना केली की बा स्वेच्छा निवृत्ती असलेल्या माणसाला आणखी काही करायची त्यांची उमेद असल्यामुळे आपल्या सगळ्यांच्या परवानगीने त्यांना व्हॉइस ऑफ मीडियाच्या सल्लागारपदी आपण नियुक्त करू शकतो. माहिती देणं आणि घेणं हा विषयच ठेवू नये आपण, ते जर आपल्यात समाविष्ट झाले की माहितीचा आणि त्याचा काही विषय राहणार नाही. म्हणून त्यांना आज आपण अधिकृतरित्या मी आत्मा संदेश.
लागतं. पण मी पण तितक्याच मोकळ्यापणाने द्यायचो, कारण त्यांना माहीत असायचं की साहेब बोलून टाकतात आणि जे काम आहे ते तर आपण काम करतच होतो. कोरोनाचं आता गजानननी खूप चांगलं उदाहरण दिलं. कोरोनाच्या काळामध्ये पहिली लाट आली. पहिली लाट म्हणजे जेव्हा पेशंट आपल्यापासून पाचशे किलोमीटर दूर होते तेव्हा आपण तीन टाईम आंघोळी करत होतो. हळूहळू ते इतकं आपल्या अंगवळणी पडलं की नंतर आपण सगळं विसरून गेलो आणि दुसरी लाट येईल असं कोणाला वाटलंच नव्हतं. पण मग आम आमच्या डोक्यात तेव्हा काही जणांच्या असं की दुसरी लाट येऊ शकते, मग दुसरी लाट आली तर आपल्याकडे कोणतंच इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, कमीत कमी.